तर राम राम मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की Sakshi ने अखेर अडीच वर्षानंतर ती आश्रमात का गेली होती याची एक स्टोरी, भन्नाट स्टोरी रचून सांगितली. पण अर्जुनने काय केलं, एक नवीन साक्षी आणला आणि ती स्टोरीच खोडून टाकली. बघा नेमकी काय झालं मालिकेत बघण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मंडळी, मालिकेच्या सुरुवातीला अर्जुन Sakshi ला म्हणतो, मी तुम्हाला चार ऑप्शन दिले होते, त्यातलं एक निवडा, का आठवत नाही तुम्हाला? आणि जोरजोरात तो म्हणाला तो Sakshi आठवा मी Sakshi, आठवा मी Sakshi. लगेच दामिनी ऑब्जेक्शन घ्यायला उठते आणि कोर्ट तिला खालीच बसवतं, ते उठवत देत नाही तिला, ऑब्जेक्शन ओरड म्हणतं. आणि मग बिचारी दामिनी बसते खाली. मग जोर जोरात अर्जुन ओरडल्यानंतर मात्र ती म्हणते, आठवलं आठवलं, मी त्या रात्री आश्रमात का गेले ते मला आठवलं. मग अर्जुन म्हणतो, वा ग्रेट, सांगा काय झालं त्या रात्री. मग ती म्हणती की ॲक्च्युली मी त्या दिवशी आश्रमात जाणारच नव्हते, मी फक्त आश्रमात जवळून चालले होते आणि त्यावेळेस मला प्रिया दिसली आश्रमात जाताना, आणि प्रियाला मी जे फी भरायला पैसे दिले होते ना उधार म्हणून, ते परत घेण्यासाठी मी आश्रमात तिच्या मागे मागे गेले. आणि मग मग अर्जुन म्हणतो, वा रे वा, हे आठवायला तुम्हाला अडीच वर्ष लागली होय, अहो, कमालच आहे तुमची, बरोबर सांगा पुढे काय झालं सांगा, आणि अजून अडीच वर्ष बरं आमच्याकडे नाही बरं काय ऐकायला ते, त्यामुळे पटकन सांगा. मग ती सांगायला लागते की मी जे पैसे दिले होते ना ते मी सा प्रियाकडनं मागितले, पण प्रिया म्हणाली माझ्याकडे पैसेच नाहीत. मग आमच्या दोघींमध्ये जोरदार भांडण झालं आणि पैसे नाही भेटले म्हणून मी लगेच तिथून चिडून तिथून बाहेर पडले, माझ्या गाडीत बसले आणि घरीच गेले. अर्जुन म्हणतो, म्हणजे काय, तुम्ही पैसे मागायला गेल्या आणि तुम्हाला पैसेच नाही भेटले प्रियाकडनं म्हणून तुम्ही डायरेक्ट घरीच गेले? मग ते म्हणते, मग मी काय कुठलं वस्त्रजन थोडी आहे की पैसे नाही भेटेपर्यंत तिथे बसून राहणार म्हणून, मी असं काही करत नाही, मी एक सामान्य मुलगी आहे. मग अर्जुन पुढे म्हणतो, बरं बरं ते सगळं मान्य केलं तुमचं, पण दुसऱ्या फोनचं लोकेशन ज्यावेळेस खून झाला आणि खून झाल्यानंतर पण थोड्या वेळ आश्रमात दिसत होतं, हे सांगा बरं तुम्ही कसं काय केलं ते. मग मात्र ती घाबरते आणि ती दामिनीकडे बघायला लागते. अर्जुन चिडतो, इकडं तिकडं बघायचं नाही, मला उत्तर द्यायचं, सांगा, एक्सप्लेन करा दुसऱ्या फोनचं लोकेशन आश्रमात कसं आलं. मग ते सांगायला लागते, ॲक्च्युली झालं काय, माझं आणि प्रियाचं झालं होतं जोरदार भांडण आणि त्या भांडणात मी चिडून बाहेर पडले आणि माझी पर्स आणि फोन तिथंच राहिला. अर्जुन म्हणतो, वा वा वा, भारीच ना, आणि म्हणजे तुमचा फोन तिथे विसरला, बरं ठीक आहे, तुम्ही मोठे बाबा, मोठे माणसं, तुम्ही महिपतची पोरगी आहे, तुमच्या पर्समध्ये फोन होता, पैसे होते, ए टी एम कार्ड बीटीएम सगळं होतं, आणि तरी पण तुम्ही काळजी नाही केली, विसरल्या. तुम्ही मोठ्या माणसाच्या मुली आहेत ना, तुम्ही काय एक फोन मागितला महिपत तुम्हाला पंधराच फोन देईल. आणि मित्रांनो तिकडे ते प्रिया वेगळा विचार करते, ती म्हणते अरे बापरे, ही Sakshi काय बोलू राहिली, म्हणाली ते बोलू राहिली आणि ती विसरून गेली, मी काय कोर्टात साक्षी दिली तिथे. पण अर्जुन पुढे Sakshi म्हणतो, बोला मी Sakshi, कसं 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 काय घडलं सांगा की, आणि तुम्ही फोन गेला गेलात नाही आश्रमात?
का तुम्ही ते पण दान केलं सिनेमा तिकीट सारखं प्रियाला? असं तो म्हटल्यानंतर मात्र ते म्हणते, हा नाही नाही आठवलं आठवलं. म्हणजे झालं काय, मी जेव्हा रागाराग बाहेर पडले माझ्या लक्षात आलं की माझी पर्स माझ्याकडे नाही आहे, आश्रमात आली. मग मी पुन्हा आश्रमाकडे गाडी वळवली आणि पर्स घ्यायला आश्रमात गेले. आणि आश्रमात गेले बघितलं काय तर मधुभाऊ आणि विलास म्हणजे झटापट होऊन आणि ते दोघे तिथेच पडले होते. विलासच्या छातीतून रक्त येत होतं आणि ते तिथेच पडले होते. मी इतके घाबरले की तिथून बाहेरच पळाले. मग अर्जुन म्हणतो, अरे अरे, अरे, तुमच्यासोबत लयच वाईट झालं राव, म्हणजे तुम्ही तुम्हाला नको ते बघायला लागलं. पण मला सांगा तेव्हा प्रिया कुठे होती? मग साक्षी म्हणते प्रियाचं मला काय आठवत नाही, कारण मी एवढे घाबरले होते आणि एवढे पॅनिक झालते की मी तिथून लगेच बाहेर पळाले. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुम्ही म्हणजे एवढ्या शिकलेल्या मुली आहात आणि तुम्ही तुम्हाला एक गोष्ट कळाली नाही की एक माणसाचा खून झालाय आणि मर्डर झालाय आणि तुम्ही पोलिसांना कळलं नाही? ती म्हणते मगाशी म्हणाले ना मी मी खूप पॅनिक झालते, मला काय करावं ते सुचत नव्हतं आणि आमच्यासारखं सामान्य माणसांना पोलिसांची भीती वाटते, वेगळं टेन्शन आलं मला. आणि मी जर पोलिसांना जाऊन सांगितलं असतं आणि पोलिसांना पकडलं असतं तर काय केलं असतं मग मी? मग अर्जुन म्हणतो बरं बरं बरं, पण इतक्या वर्षानंतर आज तुम्हाला ते कोर्टात सांगा असं का वाटलं? तुमच्यासारखी सामान्य मुलगी इतके दिवस नाही बोलली आणि आजच का बोलू राहिली? मग ती म्हणते ते ते फोनचं लोकेशन, तुम्ही म्हटले ना फोनचं लोकेशन माझ्या आश्रमात सापडलं म्हणून मी सगळं खरं सांगितलं आज, पण तेव्हा खरं बोलले असते तर मी जेलमध्ये गेले असते. मग अर्जुन म्हणतो म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं तर तुमचा पोलिसावर विश्वास नाही, आपल्या न्यायव्यवस्थेवर पण विश्वास नाही तर? ते म्हणते नाही नाही असं नाही, असं असं अजिबात मला म्हणायचं नाही आहे, मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की मी तेव्हा घाबरले होते आणि मला काय तेव्हा भीती वाटली, मी कोणाला काही सांगितलं नाही. बरं, मग अर्जुन म्हणतो ठीक आहे, मान्य केलं आपण. आता मी तुम्हाला साधा सिंपल प्रश्न विचारतो की तुम्ही त्या आश्रमात प्रियाच्या शिवाय अजून कुणाला ओळखत होता का? ती विचारायला लागते, ती म्हणते नाही, मी कोणाला ओळखत नव्हते. मग मात्र अर्जुन म्हणतो बघा बरं का, मी तुम्हाला विचारते पुन्हा एकदा की तुम्ही अजून कोणाला ओळखत होता का? ती म्हणते नाही. तो म्हणतो ठीक आहे तुम्ही जा. मग अर्जुन म्हणतो मग तुम्ही विलास नावाच्या व्यक्तीला जो आश्रमात होता त्याला ओळखत होता का? साक्षी नकार देते. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे तुम्ही जा, जागेवर बसा. आणि तो कोर्टाला म्हणतो मिलॉर्ड, मला आता एक नवीन साक्षीला कोर्टात बोलवायचं आहे, मिस्टर राजेंद्र, आणि त्याला बोलवण्याची परवानगी द्यावी. मग कोर्टाने परवानगी दिल्यानंतर मात्र महिपतचा चेहरा आणि साक्षी चेहरा उतरतो, कारण त्यांना माहिती हा त्यांचा माणूस आहे आणि इथे कसा पकडला त्याला. मग तो राजेंद्र असा कोर्टामध्ये येतो. मग अर्जुन म्हणतो त्याला म्हणतो राजेंद्र तुझं नाव आणि काम सांग बाबा. तो म्हणतो मी राजेंद्र आणि मी Sakshi Shikhareंच्या कंपनीमध्ये काम करतो, बांधकाम कंपनीमध्ये काम करतो. मग अर्जुन कोर्टाला सांगतो की हा विनोद त्या Mahipat Shikhare कंपनीत काम करतो, त्याच्या कंपनीच्या अकाउंटमधून पैसे काढतो, सगळं जे काय आहे ते सी सी फुटेज पण दाखवतो अर्जुन कोर्टाला, ते बँक डिटेल पण दाखवतो. पण मात्र दामिनी ऑब्जेक्शन घेते, ती म्हणते हे काय चाललंय मिलॉर्ड, यातून अर्जुन सुभेदारला काय सिद्ध करायचंय? अहो असं कोणीही म्हणजे आपल्या मालकाच्या कंपनीच्या अकाउंटमधून पैसे काढले हा तर काय गुन्हा नाही ना. अर्जुन म्हणतो तो गुन्हा नाहीये, मी कधी म्हणतो तो गुन्हा आहे म्हणून, गुन्हा तो नाहीच आहे. पण विलासकडे जी कॅश होती ना त्याचे सिरियल नंबर आणि विलासनं मधुभाऊकडे जे पैसे ठेवायला दिले ती कॅश, त्याचे सिरियल नंबर एकदम मॅच होतात. म्हणजे याचा अर्थ असा होतो विलासकडे जी कॅश होती ती Mahipat Shikhareच्या माणसानेच विलासला दिली होती. मग दामिनी म्हणते कशावरून, तुमच्याकडे काय पुरावा, कोर्टात पुरावा लागतो सुभेदार. ती म्हणते आपण असं मानू की यार मिस्टर राजेंद्रनी बँकेतून कॅश काढली, त्याचा रेकॉर्ड पोलिसांकडे कसा असणार, आणि विलासनं जी कॅश मधुभाऊंना दिली ती ती कॅश हीच होती, हे कशावरून, त्यांचे सिरियल नंबर मॅच होतात याचा काय पुरावा आहे, त्याच्या रेकॉर्ड पोलिसांकडे नसेलच ना. पण अर्जुन म्हणतो त्याचा रेकॉर्ड पोलिसांकडे नाही आहे पण मधुभाऊंकडे आहे. मधुभाऊंना एक सवय होती, जुनी सवय, की खर्च केलेले पैसे आणि नवीन आलेले पैसे यांचे सिरियल नंबर लिहून ठेवायचा, आणि विलासनं ज्यावेळेस त्यांच्याकडे पैसा दिला होता त्या प्रत्येक नोटाचे सिरियल नंबर त्यांनी लिहून ठेवले आहे असं म्हणत अर्जुन ती डायरी कोर्टाला सबमिट करतो. आणि मात्र इथं मधुभाऊंचा चेहरा हसरा होतो आणि दामिनी चेहरा मात्र उतरतो. तर मित्रांनो, तर एवढं सगळं आजच्या मालिकेत झालं. आणि हो, तुम्हाला थोडं सांगायचं राहिले बघा, तिकडं अश्विन बिचारा प्रतिमाला घेऊन गेलेला असतो घरी आणि त्याला तो खोदून खोदून विचारतो, तू कोर्टात काय बघितलं बाई, तुला एवढी चक्कर बिक्कर आली, घाबरलीस तू. तर तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं, अजून ती घाबरली असते. म्हणून अश्विन म्हणतो जाऊ दे, काही सांगू नको, तू जरा आराम कर. एवढं छोटंसं सीन त्यांनी दाखवला, का दाखवला मलाही माहित नाही, पण दाखवलं त्यांनी. तर इतकं आज झालं मित्रांनो. आणि आजच्या भागात आपण बघितलं की शेवटी साक्षीने काहीतरी कहाणी रचली आणि अडीच वर्षानंतर कोर्टात सांगितले. आता कोर्टात सुद्धा पटेल का बाबा हे की अडीच वर्षानंतर एवढी छोटी कहाणी सांगायला साक्षीला अडीच वर्ष लागली. बघूया आता उद्याच्या भागात काय होतं ते. उद्या साक्षीची साक्षी झाल्यानंतर अर्जुन प्रियाची उलटतपासणी करणार आहे आणि त्याच्यातून काहीतरी बाहेर पडेलच बघा. पण उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला या मालिकेबद्दल, या मालिकेतल्या कला कला कलाकाराबद्दल काय वाटतं कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा जरूर मित्रांनो, आणि सपोर्ट जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत राम राम.